विक्रोळी पूर्व येथील उदयाचल शाळा येथे मतमोजणीच्या ठिकाणी पुरेसा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. उद्या मंगळवार दिनांक 4 जून रोजी ईशान्य मुंबई मतदारसंघाची मतमोजणी उदयाचल शाळा विक्रोळी येथे होणार असल्याची माहिती जिल्हा निवडणूक यंत्रणेने दिली आहे. सर्व ठिकाणी सकाळी 8 वाजता प्रत्यक्ष मतमोजणीस सुरुवात होणार आहे. सुरुवातीला टपाली मतमोजणीस सुरुवात होईल, त्यानंतर मतदान यंत्राद्वारे मतमोजणीस सुरुवात होणार आहे. प्रत्येक लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी करताना त्यातील समाविष्ट विधानसभा मतदारसंघ निहाय मतमोजणी केली जाईल. यामध्ये प्रत्येकी 14 टेबलवर ही मतमोजणी सुरू होईल. साधारणतः मतमोजणीचे विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रानुसार 18 ते 21 राऊंड होतील. सकाळी 11 वाजेपर्यंत कल तर दुपारी 3 वाजेपर्यंत निकाल लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर विक्रोळीत गोदरेजमधील उदयचल शाळा येथे मतमोजणीच्या ठिकाणी पुरेसा बंदोबस्त आज सोमवार दिनांक 3 जून रोजी सकाळपासूनच तैनात करण्यात आला आहे.